नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता दीपशिखा मात्र DNA टेस्टचे रिपोर्ट मागते की अबोलीने दिलेले केस मॅच होत आहे का, त्याचे रिपोर्ट आले का बघू. तेव्हा मात्र कॉन्स्टेबल तिला ते रिपोर्ट दाखवतात आणि रिपोर्ट वाचून मात्र आता दीपशिखा खूपच खुश होते. दुसरीकडे मात्र आता स्वराजला पोलिसांनी जेव्हा अरेस्ट करून पुरावा न मिळाल्यामुळे त्याला सोडून दिलेलं असतं, तेव्हा मात्र आता स्वराज हा अबोलीला किडनॅप करतो आणि त्याला विचारू लागतो, का माझ्या मागे लागली आहे आणि सोडायचं नाही का तुला मला, तुला काय वाटतं आहे, मी वाघ आहे का, बघ माझ्याकडे एकदा, बघ माझ्याकडे, असं सारखं तो तिला म्हणत असतो आणि घाबरवत असतो. त्यानंतर मात्र त्याचे डोळे मोठे मोठे करून तिला दाखवत असतो आणि म्हणत असतो की बघ मी वाघ वाटतो आहे का तुला. तेव्हा अबोली म्हणते, बरं सोड आता तू मला, मी नाही तुला त्रास देणार आणि असं म्हणून जाऊ दे मला, असं सारखं ती आता स्वराजला म्हणत असते. परंतु स्वराज म्हणतो, मी वाटतोय ना तुला वाघ, आणि पुन्हा पुन्हा तेच प्रश्न विचारत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता स्वराज मात्र हा वाघाच्या रूपामध्ये अबोलीच्या समोर आलेला असतो, कारण वाघाच्या रूपातला दुसरा तिसरा कोणीच नसून स्वराज हाच असतो हे मात्र आता अबोलीच्या समोर आलेलं असतं. आणि स्वराजनेही मात्र त्याचा गुन्हा अबोलीसमोर आता कबूल केलेला असतो की मीच आहे वाघ. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.